आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार. शेतातली रसायनं हा आज आपला विषय आहे. आपल्याला अनेक दिवसाचा एक यूट्यूबवर व्हिडिओ आपण पाहत असाल कॅन्सर एक्सप्रेसचा. कॅन्सर एक्सप्रेस हे अधिकृत नाव नसलं तरी भटिंडा आणि बिकानेर या दरम्यान धावणारी जी रेल्वे आहे, पॅसेंजर किंवा लोकांना घेऊन जाणारी रेल्वे आहे, तिचं नाव कॅन्सर एक्सप्रेस आहे. असं का नाव आहे तिचं लोकांनी ठेवलेलं? तर या गाडीमध्ये सत्तर टक्के लोक हे कॅन्सर पेशंट असतात आणि तीस टक्के लोक हे त्यांचे नातेवाईक असतात. आणि बिकानेर हे राजस्थानमध्ये आहे आणि बठिंडा पंजाबमध्ये. पंजाबमधले जास्तीत जास्त लोक बिकानेरला कॅन्सर पेशंट म्हणून जातात. ही परिणिती आहे पंजाबच्या शेतीतील रसायनांची. आणखी एक तुम्हाला असंच समांतर उदाहरण सांगतो. अमेरिका, पंजाब, कोल्हापूर आणि शिरोळ या चारही नावांमध्ये एक समान धागा आहे. समान धागा असा आहे की देशाच्या पातळीवर शेतीचं सगळ्यात जास्त उत्पन्न अमेरिकेत आहे. राज्याच्या पातळीवर जर घेतलं तर सगळ्यात जास्त उत्पन्न पंजाब राज्यात आहे. जिल्हा पातळीवर जर घेतलं भारतामध्ये तर सगळ्यात जास्त शेती उत्पन्न कोल्हापूरमध्ये आहे आणि तालुका पातळीवर घेतलं तर शिराळा आहे. आणि याच्यात अजून एक समान धागा आहे की इथल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये कॅन्सरचं पेशंट सगळ्यात जास्त ता असलेला तालुका शिरोळ, सगळ्यात जास्त संख्या असलेला जिल्हा कोल्हापूर, तसंच पंजाब आणि अमेरिका इथे सगळ्यात जास्त कॅन्सर पेशंट आहेत. याचा सरळ सरळ संबंध शेतातील रसायनांचा आहे. शेतातल्या या भयावह रसायनांचा भयावह परिणाम सर्वात पहिल्यांदा मांडला गेला एकोणीसशे बासष्ट साली अमेरिकेतील महिला पत्रकार रासेल कार्सन या व्यक्तीने. तिने त्यावेळी जो अभ्यास केला त्यातून अशी माहिती पुढे आली की दुसरं महायुद्ध संपल्यानंतर दुसऱ्या महायुद्धासाठी जो दारुगोळा बनवण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात रसायनं तयार केली गेली होती, त्याचं काय करायचं हा प्रश्न पडल्यानंतर उद्योजकांनी त्यातून रासायनिक कीटकनाशकं ब बनवली आणि काही प्रमाणात त्याचा काहींचा उपयोग खतांमध्ये रासायनिक खतं करण्यासाठी झाला. आणि जेव्हा या कीटकनाशकांचा आणि रसायनांचा परिणाम अमेरिकेमध्ये दिसला त्यावेळी त्या त्याचं सगळं वर्णन आणि याचा या सगळा अभ्यास त्यांनी मांडलेला आहे सायलेंट स्प्रिंग म्हणजे मूक झालेला वसंत या पुस्तकामधून. त्याचं मराठी भाषांतरही आपल्याकडे उपलब्ध आहे. तर त्यातली भयावहता पाहिल्यानंतर आणि नेमकं त्याच काळामध्ये भारतामध्ये हरित क्रांती येऊ घातली होती आणि आपल्याकडे संकरित बी बियाणे आणि त्याच्याबरोबर ही रासायनिक खते आणि रासायनिक कीटकनाशकं यायला सुरुवात झाली. ती आपली सुरुवातीची गरज नक्कीच होती, कारण आपल्याला उत्पन्न वाढवणं गरजेचं होतं आणि हरित क्रांती, आपण क्रांती झाली म्हणतो, ती खरोखर यशस्वी झाली. परंतु पुढे त्याचा ज्यावेळी अतिरेक व्हायला लागला आणि त्याचं नुसतं अंधानुकरण, कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता, कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता त्याचा वापर होऊ लागला, त्यावेळी त्याचा अतिरेक आणि आज त्याची परिणिती आपण आता चर्चा केली त्याप्रमाणे कॅन्सर एक्सप्रेस किंवा गा गावोगावी जिल्हा पातळीवर होणारी कॅन्सर हॉस्पिटल ही त्याची त्याचं प्रतिबिंब आहे. यातला अधिक वस्तुनिष्ठ माहिती मी आपल्याला पुरवतो की पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथील प्राध्यापक डॉक्टर गटकुळ यांनी आठ वर्ष एफर्ट्स घेऊन, कष्ट घेऊन एकोणतीस गावांचा पूर्ण सर्वे केला आणि एकोणतीस गावांचा अभ्यास करून त्यांनी काही गोष्टी मांडल्या. त्यांचा पुणे विद्यापीठासाठी एक मोठा प्रबंध आहे, त्यातल्या मोजक्या गोष्टी आपल्यासमोर ठेवतो. त्यांनी ज्या एकोणतीस गावामध्ये सर्वे केलेला आहे किंवा अभ्यास केलेला आहे, इथे बारा हजार हेक्टर ऊसाला एकूण लागणारा जे खताची रिक्वायरमेंट होती छत्तीसशे टन होती आणि प्रत्यक्षात आकडेवारी ज्यावेळी हातात आली विविध दुकानांमधनं विक्री झाल्याची, तर पंचवीस हजार टन खत या शेतांना टाकलं गेलेलं होतं किंवा विकलं गेलेलं होतं. असाच आकडा कीटकनाशकांचा आणि तणनाशकांचा त्या ज्यावेळी काढण्यात आला त्यावेळी वार्षिक सरासरी एक्केचाळीस हजार लिटर कीटकनाशकं एका तालुक्यामध्ये विकली गेलेली होती आणि एकवीस हजार लिटर तणनाशकं याच तालुक्यामध्ये म्हणजे इंद इंदापूर तालुक्यातल्या या एकोणतीस गावांमध्ये खपली गेलेली होती. या सगळा वापर तिथल्या शेतीवर झाला असणार आहे. प्रत्यक्षात यातलं जास्तीत जास्त वीस ते तीस टक्के जी क्वांटिटी असते ती पिकाला वापरली जाते, म्हणजे खताचा असू देत किंवा कीटकनाशकाचा असू देत. म्हणजे उरलेले सत्तर ते ऐंशी टक्के हे सगळे कीटकनाशकं आणि खतं हे जमिनीत आणि पाण्यात गेली आणि ही जमिनीतून आणि पाण्यातून पुढे विहिरीत, बोरवेलमध्ये आणि वाहत्या पाण्यातून ओढ्याला आणि नदीला येऊन मिळाली. म्हणजे पूर्णपणे ही ही रसायनं त्या भागामध्ये पसरली गेली. त्याचवेळी डॉक्टर गटकुळांनी हा अभ्यास पुढे नेला आणि आजूबाजूच्या त्या गावातल्या डॉक्टरांकडे जाऊन पेशंटविषयीची चौकशी केली असता बरीच माहिती त्या थेसिसमध्ये आहे, पण मोजकी तीन वाक्य आपल्याला सांगतो की तिथे किडनी स्टोन, कॅन्सर आणि हे तर आजार होतेच, पण अनाकलनीय आकार ज्याची सिम्पटम्स किंवा ज्याची लक्षणं कधी ऐकली नव्हती आणि आता याच्यावर काय उपचार करायचा असा प्रश्न पडावा असे बरेच आजार त्यांनी त्यावेळी समोर आलेले होते. हे हा रसायनांचा झालेला अभ्यास जो मागे मागे एका व्हिडिओमध्ये आपण मांडलेला आहे की कुठल्या रसायनामुळे आपल्या शरीराच्या कोणत्या अवयवावर परिणाम होतो. एकही अवयव असा शिल्लक राहत नाही की ज्याच्यावर या रसायनांचा वाईट परिणाम होत नाही. यकृतावर तर फार भयानक होतो, मज्जासंस्थेवर होतो, आपल्या सर्क्युलेटरी सिस्टम म्हणजे हृदय आणि धमन्यांवर होतो, त्याचबरोबर आपल्या स्नायूंवर होतो. इतकंच काय तर मानसिक आजारसुद्धा जे मोठ्या प्रमाणात वाढलेत ते ते याचाच परिणाम आहे. सगळ्यात टोकाची जी काही उत्तर आहे ते कुठल्याही जीवसृष्टी वाढण्यामध्ये पेशी विभाजन या क्रियेचा सगळ्यात मोठा भाग आहे. पेशी विभाजनावरच या रसायनांचा निगेटिव्ह नकारात्मक परिणाम होतोय. कुठलाही जीव तयार होताना पेशी आणि वाढताना, जीव तयार होताना आणि वाढताना पेशी विभाजन हा मूलभूत घटक आहे. हे पेशी विभाजनच जवळजवळ थांबतं आणि जे पेशी विभाजन होतच ते विकृत पद्धतीने पुढे जातं. म्हणजे गुणसूत्रांची अदलाबदल, गुणसूत्रांमध्ये दोष, जनुकांमध्ये दोष, या सगळ्या याच्यामध्ये पुढचे जे काही आहे वंशवृद्धी याच्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आणि हे उजनीच्या पुढच्या गावांमध्ये जनावरांच्या बाबतीत अतिशय प्रकर्षाने पुढे येत आहे. हे निरीक्षणं नोंदवले गेलेले आहेत, अधिकृतरित्या नोंदवली गेलेली आहेत. त्यामुळे ह्या घातक रसायनांचा परिणाम हा हा मानवी जीवनावर सगळ्यात वाईट आणि सृष्टीवर सुद्धा हा परिणाम होतो आहे. त्यामुळे ह्या रसायनांचं करायचं काय, तर ह्या या याच्यावर आपण अधिक विचार केला पाहिजे आणि यातून आपण जैविक शेतीकडे गेलं पाहिजे. जैविक शेतीकडे जाताना ती उत्पन्न देत नाही ही सुद्धा अंधश्रद्धा आहे. अनेक अभ्यास म्हणजे मातीचा अभ्यास केला, पाण्याचा अभ्यास केला, याच्यात माती टेस्टिंग आणि पाणी टेस्टिंग करून आपण त्यामध्ये योग्य प्रकारे खतं घातली, पिकांचा बायोलॉजिकली अभ्यास केला आणि यील्ड देणाऱ्या नवीन वाणांचा अभ्यास केला, तर जैविक शेतीमध्ये सुद्धा अतिशय उत्तम उत्पादन काढणारे उदाहरणं महाराष्ट्रात, भारतात आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे आपण या रसायनांचा आणि त्या हे सांगायचं मुख्य कारण काय, की आपल्या शेतातल्या रसायनांचा पहिला बळी त्या शेताचा मालक आणि त्या मालकाचं कुटुंबच असतं. त्यामुळे इतरांचा विचार नंतर करा, स्वतःसाठी तरी आज रसायनमुक्त किंवा कमीत कमी रसायनांचा वापर करून शेती करता येईल का याच्यावर जरूर कृती करा. याच्यातला आणखीन एक महत्त्वाचा संदर्भ आपल्याला सांगायचा आहे की बायो ॲक्युम्युलेशन आणि बायो मॅग्निफिकेशन. हे पाण्यात किंवा मातीमध्ये ज्यावेळी ही रसायनं मिसळली जातात त्यावेळी तिथली जी अन्नसाखळी आहे म्हणजे सूक्ष्मजीव हे सूक्ष्म प्रमाणात हे रसायनं त्यांच्या पोटात जातात, त्याच्यापेक्षा मोठ्या प्राण्यांच्या याच्यात अधिक प्रमाणात. म्हणजे माशांचं उदाहरण घेऊया, छोट्या माशांच्या पोटामध्ये एक पेशीय प्राणी किंवा हे जातात, तिथून काही मिलीग्रॅम किंवा मायक्रोग्रॅम त्यांच्या पोटात जातं. पण हे वाढत वाढत ज्यावेळी मोठ्या माशांपर्यंत जातं त्यावेळी त्या मोठ्या माशांच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे रसायन आपोआप आलेलं असतं. आणि हे मासे आपण ज्यावेळी खातो त्यावेळी त्या माशांच्या पोटातलं हे साठलेलं रसायन डायरेक्ट आपल्या पोटामध्ये जातं. हे याला बायो ॲक्युम्युलेशन, साठवणूक असा शब्द आहे. याच्या पुढची स्टेप आणखी भयानक आहे की आपल्या चयापचय क्रियेमध्ये असं काही गोष्टी घडतात की आपल्या शरीरात आलेली ही जी विष आहे किंवा रसायनं आहेत ही आपल्या मेटाबॉलिझममुळे ज्या समजा एक ग्रॅम क्वांटिटी आली असेल तर ती दहा पट ती आपोआप वाढते. मग याला बायोमॅग्निफिकेशन असा शब्द आहे शास्त्रीय भाषेमध्ये. तर आलेलं रसायन हे आपोआप आपल्या शरीरातल्या प प्रक्रियेमुळे वाढत जातं आणि ही रसायनं आपल्या शरीरात ठेवणं, ती बाहेर टाकणं या प्रकारच्या प्रक्रिया उत्क्रांतीमध्ये आपल्या शरीरामध्ये विकसित झालेल्या नाहीत. त्यामुळे ते शरीरातून बाहेर काढणं ही फार अवघड किंवा अशक्य प्रक्रिया आहे आणि ते काढेपर्यंत जो काळ जातो त्या काळामध्ये आपण सस्टेन होणं अवघड आहे. त्यामुळे ही रसायनं मुळातच आपल्या पोटात न जाण्यासाठी जी काळजी घ्यायला पाहिजे ती इतरांच्या पोटात न जात जाण्यासाठी काळजी घेतली तर ती आपल्या पोटात जाणार नाही. कारण ही आपली केवळ मांसातच नाही तर भाजीपाल्यामधनं आपल्या पोटात जाते. म्हणजे गाई म्हशी जे काही गवत खात आहेत किंवा जे काही त्यांना चारा दिला जातोय त्याच्यातनं त्यांच्या पोटात, त्याच्यानंतर त्यांच्या दुधात आणि त्यांच्या दुधातून आपल्या पोटात जात आहे. त्यामुळे पाण्याचा फिल्टर घरात लावून फक्त आपण सुरक्षित राहणार नाही आहोत. या रसायनांपासून सुरक्षित राहायचं असेल तर आपल्याला माती आणि पाण्यामध्ये जाण्यापासून त्यांना वाचवावं लागेल.